संकल्प असावेत नवे तुमचे, मिळोत त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra नवनिर्माण सेना, सोलापूर जिल्हा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातून जाणाऱ्या रेल्वे मार्गामुळे शहराची पूर्व आणि पश्चिम भागात विभागणी झाल्याचं दिसून येतं. रेल्वे रुळाच्या वरील पश्चिमेकडील भाग हा आता मोठ्या प्रमाणात विस्तारला असून अनेक उपनगरात हजारोंच्या संख्येनं नागरी वसाहती असल्याचं दिसून येतं. शहरातून जाणाऱ्या रेल्वे मार्गामुळे शहरात माजी आमदार स्वर्गीय भाई राऊळ पुतळा ते कराड नाका या व्ही आय पी समजल्या जाणाऱ्या रस्त्यावर एक रेल्वे ब्रिज आहे, तर इंदिरा गांधी चौक ते के बी पी महाविद्यालय या रस्त्यावर एक रेल्वे ब्रिज आहे. या दोन्ही ठिकाणी अनेकदा वाहतूक कोंडी होताना दिसून येते. अशातच या ठिकाणी असलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत असल्याचं दिसून आलं आहे. आता डी वाय एस पी कार्यालयाला जवळील ब्रिज खालील रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं असून सोमवार दिनांक चार ते सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट पर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी तब्बल वीस दिवस बंद राहणार आहे. सरगम चौक ते रेल्वे ब्रिज व टाकळी रोड रेल्वे ब्रिज याकडून पर्यायी वाहतूक सुरू राहणार असल्याचे पत्र रेल्वे विभागानं पंढरपूर नगर परिषद, एस टी महामंडळ, तहसील व शहर पोलीस स्थानकाला पाठवलंय. त्यामुळं भाई राऊळ पुतळ्याकडून रेल्वे ब्रिज खालून तहसील कार्यालय कराड नाका रस्त्यावर जाणाऱ्या मार्गावरील वाहतूक इतर पर्यायी मार्गानं वळवावी लागणार आहे.